मित्रांनो, आपल्याला आता जस्ट एक कॉल पडलेला आहे. उमरेकोटे इथे देवी मंदिराजवळ नवनाथ वाचनालय म्हणून आहे, तिथे एक साप निघाला आहे म्हणून कॉल आलेला आहे. चला तर जाऊन पाहूया साप कोणता आहे ते. चला पुढे गेल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल मी की साप कोणता आहे, काय आहे, कोणत्या जातीचा आहे, केवढा आहे ते.
लय मोठा खरोडच आहे असं.
हॅलो, हा थोड्या वेळ करू, साप पकडतो.
खरोडच आहे.
हो हो, बॅटरी वगैरे नाही का?
हो का, जरा घेऊ का थोडं काठी बिटी काय घ्यायचं असेल तर बघा ते.
हो.
बघा सर,
हा.
हा हो, कसं आहे मित्रांनो, हा रसल वायपर आहे, मराठीमध्ये याला घोणस म्हणतात.
कुठं तोंड आहे बघा त्याचं.
गोडच ना?
हा
हा हा तोच आहे काका.
हो, विषारी, अतिविषारी.
हा विषारी आहे. भरणी वगैरे घेतात का?
नाही म्हणून
हा, मध्ये भरणी केली.
बॅटरी त्यांनी बघा सर, बघितलं का त्याचा पाठ कुठं होता सर, ते त्याला घुसताच आलं नाही त्याला समजा.
लय डेंजर आहे. हा
कसं आहे काका, सध्याला चालू आहे मीटिंग पिरियड आहे, चालू आहे रसल वायपरचा.
हा, गोंधळचा ना.
हा हा हा
हा
त्यामुळे कसं होते, गावाच्या बाहेर जेवढे रसल वायपर आहेत का ते सगळे गावात येतात. कशासाठी तर मीटिंगसाठी येतात.
हा
बर बर बर.
म्हणजे एक साप दुसऱ्या सापाच्या शोधात येतो.
हा.
हम्म.
त्यामुळे कसं हिवाळ्यात जास्त करून तर रसल वायपरचा मीटिंग पिरियड असतो.
बर बर.
हो, नव्हतंच दिसत.
तर द- दिसत नव्हतं आपल्याला ते.
कसलं गोळा होऊन बसलं. तोंड कुणीकडे आहे त्याचं?
हो काही काय समोर आहे इथं.
हे काय इथं अलीकडे तुमची बॅटरी आहे ती मारलेली.
हा.
हा साप ओळखायचा खूप सोपा आहे काका.
कसा?
हो.
जर बघायला गेलं तर हा साप पिवळा असतो
हा
हा
आणि त्याच्यावरती काळे आपले कवड्या असतात का
हा
हा.
देवीच्या कवड्या, त्या कवड्यासारखी डिझाईन असते बघा, नीट बघा बघा, हे पूर्ण बॉडीवर त्याच्या ब्लॅक ब्लॅक कलरचे
हा. आपण ते
ये तुम्ही इकडं, कोणा इकडं
हे पळता येणार नाही रे.
इकडं. हा,
हो का, हे बघा पूर्ण त्याच्या बॉडीवरती ब्लॅक ब्लॅक डॉट असतात.
चला.
आणि ह्या सापाचं तोंड जर पाहायला गेलं तुम्हाला त्रिकोणी तोंड दिसेल.
हे भरण्याआधी व्यवस्थित आहे का?
हम्म
हा आहे आहे, ओके आहे.
टोपण वगैरे बघायचं नीट.
हा हा आहे, काय काय काही काही प्रॉब्लेम नाहीये.
हं. आणि पकडताना साप
कसं आहे काका, कोणताही साप चावला तरी चालेल, पण हा साप चावला जर तुम्हाला तरी चालणार नाही.
हा
कारण का, प्रत्येक साप चावल्यानंतर माणूस कोमामध्ये जातो.
हा
हम्म.
हा साप चावल्यानंतर तुम्ही कोमात जात नाहीत. जे तुम्हाला वेदना आहे ते सगळ्या सहन कराव्या लागतात.
हा
बॅटरी जातात का?
चावतो का ते काय करतोय?
हो चावतो ना. जे म्हातारे माणसं म्हणतात ना आपले, म्हणजे जुन्या काळातल्या, फरुड फुकतो.
हम्म हम्म
हा हा.
फरुड फुकट वगैरे काहीच नाही.
हम्म.
फरुडाचं कसं असतं, रसल वायपरची चावायची speed zero point five micro second आहे.
होय का?
बापरे.
म्हणजे डोळ्याची पापणी पडायला आपल्याला झिरो पॉईंट दहा सेकंद लागतात.
हम्म
डोळ्याची पापणी पडण्याच्या अगोदर तो चावून वापस जागेवरती जातो.
होय का?
हम्म
आणि तो चावताना आहे ना आवाज करत चावतो. त्यामुळे कसं होतंय, आता तुम्हाला डोळ्याला जर काही दिसलं नाही तर तुम्ही काय म्हणणार, तो आवाज करत होता म्हणजे फुकत होता, त्यानं फुकलं.
हा हा.
फरुड फुकत वगैरे नाही. तो जर फुकत असता तर आम्ही त्याला हातच लावला नसता ना.
बरोबर.
हम्म.
फुकल्यावर जर वीज जर वीज जर चढत असतं तर आम्ही त्याला हातच लावला नसता ना.
हम्म हम्म.
कसं पकडणार बघा माझ्या तुमच्या आयडियानं.
पकडतो पकडतो मी मी काय नाही एवढं. थोडीशी काठी वगैरे देतात का मला?
का ठीक आहे.
थो छोटीशी दिली तरी चालेल.
एक काठी आहे का बघ.
बरणी वाजवून काढ टोप बरणीचं टोप काढ आणि ती ती लावते ती लेस पाडून हव्याला आम्ही लांब नेऊन सोडतो. तुझं टाकीत नाही लांब.
आणि कसं आहे, हा जर साप तुम्हाला चावला तर तुमची बॉडी आहे ना पूर्णतः अशी सडत जाते.
हम्म
म्हणजे असे बॉडी तुमची अशी पातळ पूर्ण होऊन लिक्विड सारखी बॉडी होऊन वितळत जाते बॉडी पूर्ण.
हम्म हम्म लय डेंजर आहे की हो.
हा, थोडस लांब थांबा काका, कारण कसं आहे
हा समोर.
बॅटरी मला व्यवस्थित दाखवा फक्त एक जण. काका बॅटरी व्यवस्थित दाखवा फक्त.
मी दाखवतो एकच मिनिट. हा या पाहिजे सर ये.
एक वेळेस तुम्हाला कोबरा वगैरे चावला तरी चालेल, जाऊ जाऊ दे, कुठेही जाऊ दे, काही नाही.
ते कुठं चाललंय बघा ते.
फुगायला लागले. बरणी देतात का मला?
हो हो हो
हा आम्हाला बरं नाही.
थोडस ते करतो जाऊ. अरे बरणी बरोबर नाही करत का?
हा बाबा.
हा जो आवाज ऐकतात का तो आवाज कशासाठी करतो की बाबा माझ्या जवळ तुम्ही येऊ नका.
हा हा
त्याला जेव्हा आपल्याला आपल्यापासून धोका वाटतो
रांगावली बरं तुमची.
बघा, थोडीशी मोठी भेटेल का बरणी?
हो
ए ह्याच्यापेक्षा मोठी बरणी आहे का जरा?
मोठी द्या, ह्यात बसणार नाहीये.
होय, मोठी बरणी, मोठी बरणी आणा.
कसं आहे आता मी वैयक्तिक सर्पमित्र जर म्हटलं
हो सर, या बघायचं.
भैया तुम्ही
हा
तर माझं म्हणणं काय आहे की बाबा तुम्हाला कोणताही साप चावला तरी चालेल,
लक्ष तुमचं विचलित करू नका बरं का.
हा
पण हा साप चावू नये माणसाला सहसा.
चला तुमच्याकडे थोडं काळजी घ्या.
कारण की का नाही नाही लक्ष आहे त्याच्याकडे माझं. कारण की हा जर साप तुम्हाला कोणताही चावला, आता आपल्या इथे चार मुख्य चार विषारी साप आहेत,
हा नका तसं.
हं.
त्यात म्हणलं तरी एक नंबरला येते क्रेट, दोन नंबरला येतो कोबरा, तीन नंबरला येतो रसल वायपर, चार नंबरला येतो सॉस्केल वायपर.
हम्म
पण प्रत्येक साप चावल्यानंतर तुम्ही कोमामध्ये जातात, म्हणजे तुम्हाला काही वेदना होणार नाहीयेत.
हम्म
पण हा जर साप तुम्हाला चावला तुम्ही कोमात वगैरे काहीच जाणार नाहीत.
एक काट्याचं बरं का, त्याला काठी त्या झुडपाला.
नाही नाही,
सांगितलं ना त्यांनी माहिती कोण आहे रे.
ते बोल नका कोणी.
दोन मिनिट शांत राहा. हो.
हा जो आवाज करत आहे का तो सांगतोय आपल्याला की बाबा माझ्यापासून लांब राहा तुम्ही.
हम्म आता ही हा.
मला एक उदबत्ती लावून देतात का?
उदबत्ती उदबत्ती हा आणली बघा भैया.
उदबत्ती लावून द्या वेगळी बाजूला.
लावली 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 बाया.
बापरे.
टोपण नीट लागलाय बघा बाया.
हा हे कसं.
हो हो हो, लागले आपल्याला घाबरतो तसं सापही आपल्याला खूप घाबरतो,
हा हा.
बाया, तुमचं लक्ष आमच्याकडे व्हायला लागलं बरं का.
त्यामुळे तो आवाज करून नाही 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 ओके आहे काका, कसं काय भरणीच टोपण व्यवस्थित लावलेलं आहे, काय नाही एवढं.
हा, तुमचं लक्ष विचलित होऊ देऊ नका.
नाही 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 काही गरज नाही काका.
कॅरी बॅग दे का भैया त्याला वरून आणि
बॅटरी काढा. काढू का बॅटरी?
अं, फरड आहे काकू, फरड आहे, फरड आहे.
भरली का गच्च भरणी ती?
हा, गरणी गच्च भरली.
आता कसं आहे, काही जण कसं होते प्रत्येकाचं की ह्याला छोटंसं आजगराचं पिल्लू म्हणून जवळ जण काही जण पकडायला जातात, पण हा आजगराचं पिल्लू वगैरे काहीच नाहीये.
हा, नाही, थोडं थोडं आहे.
हा रसल वायपर. आणि कसं आजगराची डिझाईन वेगळी असते. हे जे त्रिकोणी तोंड आहे का, तुम्ही जर पाहिलं का रसल वायपर जर ओळखायचं म्हणलं त्याचं त्रिकोणी तोंड येतं.
हा
बघा इथे समोर तुम्हाला दिसेल त्रिकोणी पूर्ण तोंड आहे याचं.
हा हो, वरी आले बघा टोपणापासून हा बघा तो.
हा टोपणापाशी आले ना. आजगर आणि ह्याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे.
हो.
आजगर बिनविषारी असतो ना, आजगर आपल्या भागात सापडत नाही सहसा. खूप जण म्हणजे आपल्या आता मध्येच झाला होता किस्सा की इन्सिडेंट झाला होता बघा, शेकापूरमध्ये एक पोरग आजगराचं पिल्लू म्हणून ह्याला पकडत होतं, पण तो आजगराचं पिल्लू नव्हता तर रसल वायपरच होता छोटा.
हा हा.
कोणती जात आहे भैया ही?
रसल वायपर काकू,
धर धर.
मग आपल्या इकडे याला फरड असंही म्हणतात.
भैया थोडा वेळ थांब.
मराठीमध्ये ह्याचं नाव बघायला गेलं तर गोनस आहे.
हो भैया इकडे.